आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Adarsh Institute of Technology and Research Centre Vita येथे क्रियो वर्ल्ड 2025 ही स्पर्धा उत्साहात संपन्न. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre Vita येथे क्रियो वर्ल्ड या राज्यस्तरीय टेक्निकल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकमधील सह्याद्री फार्म प्रोड्युसर कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक श्री विलास शिंदे उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कौशल्याचा विकास करण्यासाठी व नवीन तंत्रज्ञान शिकण्यास प्रोत्साहन मिळावे म्हणून क्रियो वर्ल्ड या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी श्री विलास शिंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी मुलांना फक्त नोकरीवरच अवलंबून न राहता आपण शेती क्षेत्रात पण व्यवसायाच्या संधी कशा निर्माण करू शकतो याबद्दल माहिती सांगितली. शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे असे आवर्जून सांगितले. तसेच संस्थेचे अध्यक्ष आदरणीय वैभवदादा पाटील यांनीही विद्यार्थ्यांसोबत हितगुज साधले. सह्याद्रीसारखी संस्था या भागातही आम्ही उभारून शेतकऱ्यांना योग्य भाव व बाजारपेठ उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करू. यासाठी शिंदे साहेब आपण मदत करावी. निश्चितच बेरोजगारी कमी होईल आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होईल असे मत व्यक्त केले. या स्पर्धेचे आयोजन नीलम थोरात, वृषाली पाटील यांनी केले होते. या स्पर्धेच्या अंतर्गत विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञान, रोबोटिक्स, कोडिंग अँड प्रोग्रामिंग आणि इतर तांत्रिक क्षेत्रातील कौशल्यांची चाचणी घेतली. यामध्ये राज्यभरातून विविध महाविद्यालयातील 700 विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व विभागातील कॉर्डिनेटर्सने उत्तम पद्धतीने स्पर्धा पार पाडली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, प्राचार्य PS Patil, registrar AD Chavan, coordinators उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन DK Jadhav यांनी केले, तर आभार प्रदर्शन RB Patil यांनी केले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.